ते हडिंबा देवीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर पुढे आपण चाललो आहोत वशिष्ठ ऋषींच्या मंदिराकडे. तर खूप सुंदर असं मंदिर आहे आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला जवळपास चार किंवा पाच किलोमीटरचा इतका प्रवास आपल्याला करावा लागणार आहे. तर प्रवासात व्ह्यू तुम्ही बघू शकताय, खूपच सुंदर असे व्ह्यू बघायला भेटतील. आणि चला तर मग आपण वशिष्ठ ऋषींचं मंदिर बघूयात कसं आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथला हा जो व्ह्यू आहे. आम्ही आलो आहोत. ओ कुठलं मंदिर?
वशिष्ठ ऋषी.
वशिष्ठ वशिष्ठ ऋषीचे मंदिर मंदिराकडे आम्ही चाललो आहोत.
हा.
वशिष्ठ ऋषीच्या मंदिराकडे जाताना हा जो व्ह्यू तुम्ही इथं बघू शकताय, बापरे, असला सुंदर व्ह्यू आहे. आणि उद्याकडे आम्ही असंच बर्फामध्ये जाणार आहोत. एकदम सुंदर वाटतंय. हा इकडचा नजारा बघा तुम्ही, कसलं भारी आहे. चला, इकडं सगळे चढचे रस्ते ना, सगळे थकून गेले, सगळे परत बसले होते खाली. ते मंदिर अजून किती किलोमीटर आहे?
अजून दीड किलोमीटर
हो चला.
असंच रस्ता
हो बाई, अजून आपण एक किलो एक किलोमीटर तर चालू झालं. बापरे. आणि ते गाडी कसं वरती जात नाही ना, त्यामुळे ते कसं आहे, काय म्हणले ऋषिकेश, काय म्हणले तुम्ही?
अलीकडे थांबू शकतो.
हो मग
ऋषिकेश नाही रे, वशिष्ठ ऋषी.
वशिष्ठ ऋषी त्याचं मंदिर आहे. त्या मंदिरात आपण जर असं आलो असतो ना, आपण बघायला पण गेलो नसतो. आता सगळ्यांसोबत आलोय तर बघायला जातोय. बघाय हो दम लागला. चलो
एक गेले सगळे.
चला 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 चलो. दम लागला बघ. पोरी कमरेला हात पोरी कमरेला हात घेऊन चालतायत. हो चला आता मी पण चालते पुढं. या व्हिडिओ काढायमुळे माझा थोडासा ब्रेक झाला, थोडंसं थांबून घेतलं. तर बघा, हे हाताने विणकाम करून असं स्वेटर टोप्या वगैरे विणतात. गाडी येते. Live painting, wow.
ये फिफ्टी का है, नीचे वाला ऊपर वाला हंड्रेड का है।
हे सगळे त्यांनी, ये आपने किए भैया सब?
हाँ जी हाँ जी हाँ जी।
हाँ,
मनाली सब.
मनाली
नीचे वाला सौ के तीन मिल जाएंगे आपको, हंड्रेड का तीन ले जाओ एक यादगार,
सही है. आते ऊपर से दर्शन लेके.
पक्का प्रॉमिस।
हाँ, आएंगे. मंदिराचे हे बघा ना, किती सुंदर केलेलं आहे बघा, किती सुंदर वाटतंय ते.
हम्म.
आणि हा डिझाईन आणि लाकडाचं आहे ना.
लाकडी बांधकाम.
हा, दर्शन झालेलं आहे, तू पण दर्शन करून घे. व्ह्यू बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आणि हे आहे व वशिष्ठ ऋषींचं मंदिर. तर आतला मी तुम्हाला देवाचं फोटो टाकलेलाच होता आधी, बघितला तुम्ही. आणि त्यानंतर इकडं जे आहे हे राम मंदिर आहे, सुंदर असं राम मंदिर आहे. आणि इथला परिसर पण सुंदर आहे, खरंच एकच नंबर आहे बघा. आणि इथलं वातावरण जे ऊन पण आहे ना, तरी पण इतका गारवा आहे ना या वातावरणामध्ये. आणि अशा प्रकारचा हा व्ह्यू.
सुंदर असं आता तिथं बर्फामध्ये बघ आम्ही उद्या जाणार आहोत. आणि पहाड तुम्ही बघू शकता यार, किती सुंदर आहे. मला हे विश्वासच बसत नाही की मी मनालीमध्ये आलेले. तर हे आहे वशिष्ठ ऋषी. तर इथला इथं कुंड पण आहे वाटतं, पण कुंडमध्ये फोटो घेण्यास मनाई आहे एका साईडला आणि एका साईडला हे मंदिराचं किती सुंदर दिसतंय बघा मंदिर. फॉरेनर सोबत बसायचं मजा घेत आहे. ते म्हणत होते वरती बसायचं, म्हणलं बसा फॉरेनर सोबत बसायचं मग काय. हे इथं बसलेले आहेत फॉरेनर. हो मी आहे का फॉरेनर? हा चला ते बघा की कुठे
नाही नाही, मला वाटलं ती पिंक वाली ती आहे.
काय ग श्रेया? तर आता श्रेयाला मोमोज खायचे होते, त्यामुळे आम्ही इथं थांबलोय. बाकीचे मेंबर सगळे पुढे गेलेले आहेत.
नाही होते.
Ой, я обожаю такую штуку, я мечтаю, мечтал о такой штуке.
Я очень хочу такую тоже.
А ты знаешь, она стирается, да, типа бесконечно чернила. Пить не требует.
शिवन्या काय म्हणले की ते, त्यांची भाषाच कळली नाही. तर आता आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये जेवायला. तर ऑर्डर दिलेली आहे मसाले भात. तर मसाले भातच नॉर्मली हलका फुलका दुपारच्या वेळेस खाणार आहे, कारण की रात्री हॉटेलवर जेवण असतंच. तर इथं आमचे सगळे बघू शकताय मेंबर बसलेले आहेत. हे आमची सगळे ग्रुप आहे हा आमचा सगळा. हाय तीच बाय. अरे हाय बाय नाही, अजून आहे आपण सोबत. हाय हाय. तर हाय आपला ग्रुप.
मम्मी, ती बाई दाखव ना.
आम्ही होय, आम्ही सोबतच आहे आपण सगळे. हा विसरले की काय आम्हाला? हा? अरे देवा, असं नका करू हं. आम्ही हरून जायचो ग्रुपमध्ये. हा आम्ही हरून जायचो ग्रुपमध्ये.
नाही नाही, असं काही होणार नाही, आपण सोबत जाईल.
अ, विसरू नका आम्हाला. तर इकडं ते ताईंची फॅमिली बसलेली आहे, इकडं अजून एक फॅमिली बसलेली आहे आणि इथं इथं वाघांची फॅमिली बसली आहे. लय भारी टी शर्टवर बघा. हा उद्या पुण्याचं टी शर्ट घाला, आपलं पुणे. मी कोणतेच घालते. हम्म हा ना, बघू ना कसं होतं. मी बर्फात साडी घालायची मला. हे असा मस्त सुंदर व्ह्यू आहे बघा. इथं बांधकाम चालू आहे. अशा व्ह्यू मध्ये आता मस्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये आता आम्ही मस्त छान असं जेवण करणार आणि मग पुढे आमचा प्रवास चालू होईल. तुम्ही ब्लॉग बघत राहा. पुढे अजून छान असं ब्रिज पण आहे, ब- अजून एक मंदिर आहे.
मम्मी, मी कोणती बाईशी बाईशी भेटली?
ही पोरगी मला बोलूच देत नाही, फॉरेनर.
हा.
हां तर अं, हां मी काय म्हणत होते तर मी काय म्हणत होते आता हां जेवण करून झाल्यानंतर मग अं, पुढे अहो हो अ अ, पुढे आता कुठलं मंदिर आहे का अजून?
चांगली आहे त्याची क्वालिटी. बघितलं ना पनीर मसाला. काय माहिती, त्याला विचारावं लागेल.
म्हणजे काय म्हणजे ब्रिज बघायला जायचं अजून काहीतरी?
हा, तो ब्रिज आहे ना खाली, बघू ना.
ओके, तर पुढे ना काहीतरी ब्रिज वगैरे आहे आणि ब- म्हणजे नाही का ते व्हिडिओ वगैरे बघतो आपण, अ, खूप सारे असे झेंडे वगैरे असतात, तर तसलं काहीतरी ब्रिज वगैरे आहे. माहिती पण नाही मला जास्त, पण अ,
मम्मी, मी कोणची बाईशी भेटली?
बाई नाही बेटा. <laughs> अरे देवा, कसं घाबरले पोरी जणी सगळे. ती त्या साईडला गेली वाटतं तिकडं ना. देवा. तर आता आम्ही जेवण करतो आणि मग जातो. चला, तुम्ही ब्लॉग बघत राहा. ते एकदम भांडत आले, आम्ही घाबरलो. अरे ते भांडतायत एकमेक. अरे भांडतायत, सरक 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 सरक. अरे ते भांडतायत. शिवण्या एकदम घाबरली. गेल नाही, दोनों ते भांडत होते ते.
ए, गिरगिट है, गिरगिट गिरगिट. बड़ा उड़े उड़े मार के झगड़े कर रहे दोनों सब.
दोनों पे झगड़ा कर रहे, गए हो गए.
कुछ नहीं, कुछ नहीं, गिरगिट है, गिरगिट. डरो मत, डरो मत, डरो मत, डरो मत, नहीं खाएगी ये.
ए बापरे, कसं पळालं ते.
बस है वो.
अहो ती मोठी ती चिपकली असते तसं टाईप आहे ना ती.
हाँ, गिरगिट है ती.
बाई गो, फिर से आएगी का? ए, बापरे. सो हॅलो फ्रेंड्स, तर आता जस्ट आम्ही फिरून आलो. अं, काय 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 होते मन टेम्पलचं नाव? हो, आपण गेलो, मी विसरले परत.
हडिंबा टेम्पल.
हा, हडिंबा टेम्पल लक्षात होतं पण विसरून गेले. हडिंबा टेम्पलला आम्ही आता इतक्यात जस्ट फिरून आलो आणि येताना आम्हाला कुठला तरी ब्रिज करायचा होता. मग तो ड्रायव्हर भैया बोलले की अं, उद्या तुम्ही जाशाल ना
धर्मशाला जाऊ तेव्हा असते दिवशी.
धर्मशालाच्या दिवशी करणार आहेत का ते? आणि उद्या कुठे जाणार आहेत?
उद्या आपण चाललोय याला अं, अटल टनल.
अटल टनल आणि पुढं कोकसर.
कोकसर.
हं. तर आम्ही उद्या चाललोय अटल टनल आणि कोकसरला चाललो आहेत. तर उद्याच बाकीचे सगळे जे पॉईंट्स आहेत ते होतील आणि उद्याच साडीचा शूट वगैरे करू. तर अशा प्रकारे आता आम्ही हॉटेलवर आलो आणि आता चाललेलं आहे प्लॅनिंग मॉल रोड फिरायचा. तसं तर रात्री आम्ही थोडंसं फिरलो होतो, पण शिवण्याची तब्येत बरी नव्हती, तर त्यामुळे जास्त काही फिरलो नाही. आणि आता जाऊ थोड्या वेळाने. तर हे म्हटले थोडंसं अं, थोडंसं ऊन आहे पण गारवा पण आहे तसं उन्हामध्ये, पण हे म्हटले की थोडंसं रेस्ट करू आणि मग त्यानंतर आपण निघू, थोडंसं मॉल रोड फिरून येऊ. तर शिवन्या आणि श्रेया मस्त रिलॅक्स. श्रेयाने बघा हे टी शर्ट घेतलेले न्यू, नाही टी शर्ट नाही, स्वेटर, सॉरी मी काय पण बोलते. तर श्रेयाने स्वेटर घेतलेलं आहे आणि आम्ही ना एक नेम प्लेट घेतली, मी आता ती बॅगमध्ये ठेवून दिलेली आहे. अ, अ, नाव टाकले म्हणजे ने नेम प्लेट नाही, त्यांनी ना लाईव्ह ते पेंटिंग करतात ना श्रेया, तर एक अ, लाकडाचं अ, पट्टी असते, त्याच्यावर ते लाईव्ह पेंटिंग करतात आणि त्याच्यावर आपण आपण जर सांगितलं ना त्यांना आपलं नाव वगैरे टाकून द्या, तर त्यांनी आमचं नाव मस्त टाकलं, सती सतीश रुपाली, खाली श्रेया आणि शिवन्या आणि एका साईडला स्वीट मेमरीज of Manali आणि डेट टाकली आजची. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त छान असे मस्त मेमरीज आम्ही घेऊन चाललोय मनालीची. तर छान वाटतं. असं श्रेयाचं म्हणणं आहे की नाही का, आपण ज्या ठिकाणी आलो ना त्या ठिकाणच्या मेमरीज घेऊन जायच्यात, तर छान वाटतं. म्हटलं मेमरी तर आहेच, आपले व्लॉग वगैरे तर होतीलच. चला मग थोड्या वेळाने. आणि हा आजचा एक प्लॅन आहे की आज डिस्को नाईट आहे ना, तर आमच्याच हॉटेलच्या शेजारी ते आहे डिस्को नाईट. तर तिथं फक्त ट्वेंटी वनच्या वरतीच सगळेजण नाही का अलाउड आहेत वाटतं. तर त्यामुळे ह्या मुली छोट्या छोट्या मुली ज्या आहेत त्या सगळ्या रूममध्ये राहणार आहेत सगळ्या एकत्र, आणि आम्ही सगळे जे मोठे मोठे आहेत मस्त डिस्को पार्टी डान्स करायला जाणार आहोत. <laughs> तर बघूयात कसं होतं, तर छान मजा येणार आहे. तर चला, मला झालं जमलं शूट शूट करता आलं तर मी करेलच. तर इथं सगळेजण टी व्ही बघतायत, तुम्ही बघू शकताय. तर चला मग व्लॉग कसे वाटताय? आम्हाला तर फार मजा येते, फार मजा येते. बर्फाचा सीन जो बघितला ना, इतकं छान वाटलं, इतकं मस्त वाटलं यार. असं वाटत होतं ते पेंटिंगच यार. मी मला थोड्यासाठी यकीनच येत नव्हता की मी यार मनालीमध्ये आले नाही का. आणि खरंच भारी वाटलं, पण मस्त सीन होते. आता पुढं उद्याकडं बघूयात अजून किती छान छान सीन बघायला भेटतील. जितकं शक्य होतं तितकं मी मोबाईलमध्ये कॅप्चर करायचा प्रयत्न करते. तर चला तुम्ही बघत राहा, व्लॉग कंटिन्यू करत राहा. सो हॅलो गाईज, आम्ही चाललो आहोत आता मॉल रोडला. तर संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच, हां झाले, मी अंदाजे टोला मारला, साडेपाच वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे थोडंसं खाली मॉल रोडला. जास्त काही शॉपिंग करणार नाही आहे ते रिअल तुम्हाला सांगते. थोडंसं नॉर्मल असंच फिरून येऊ, थोडंसं गरजेची काही असलेली गोष्टी. ॲक्च्युली मला पेन ड्राईव्ह घ्यायचं आहे, तर बघूया तिथं किंमत किती आहे, कारण की आता इतक्या भरपूर मेमरीज कलेक्ट करते ना, तर त्याच्यामुळे काय झालं, स्टोरेज मोबाईलमध्ये भरपूर होतोय. आम्ही एक घरून पेन ड्राईव्ह आणलेलं होतं, तर ते सुद्धा <laughs> भरतंय असं झालं आहे. आणि अजून भरपूर दिवस बाकी आहेत आम्हाला, अजून भरपूर ठिकाणी जायचं आहे. उद्या अजून दोन दिवस अजून मनालीतच आहेत आहेत आम्ही इथं. आणि त्यानंतर धर्मशाला, गोल्डन टेम्पल, असं म्हणजे अजून आहे भरपूर दिवस आहे, किती मेमरीज होतील. तर त्यासाठी यांना म्हटलं मला दुसरं काही नका घेऊ, म्हटलं काही आपण पेन ड्राईव्ह घेऊ, कारण ते महत्त्वाचं आहे. तर आता त्यासाठी आम्ही चाललो आहोत, सगळेजण रेडी हो झालेले आहेत, थोडेसे नॉर्मल फ्रेश झाले, बाकी आहे तोच गेटअप आहे.
तर हॉटेलच्या एक्झॅक्ट पाठीमागेच हे बौद्ध मंदिर आहे. तर सगळेजण गेलेले आहेत माल रोड फिरण्यासाठी. तर हे मला म्हटले की आपण माल रोड तर रात्री फिरलोच होतो, तर चल तुला एक छान सुंदर मंदिर दाखवतो. तर मग त्यासाठी आम्ही आलो होतो आणि जास्त लांबही नव्हतं, हॉटेलच्या एक्झॅक्ट पाठीमागेच हे मंदिर होतं. इतकं सुंदर इतकं सुंदर मंदिर होतं ना, तर तुम्ही बघा नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत, खूप सुंदर मंदिर आहे. तर इथे बघू शकता त्यांचे जे पौराणिक असे हे दगड आहेत आणि त्या दगडांवर ना प्रत्येक दगडांवर त्यांच्या भाषेमध्ये लिहिलेले आहे, त्यांचे काही मंत्र असतील देवाचे. तर खूप छान वाटलं ते बघताना आणि त्यांनी ते तिथं व्यवस्थित असे ठेवलेले आहेत आणि प्रत्येक याच्यावर आता त्यांच्या ज्या भाषेमध्ये आहे ते लिहिलेलं आहे तिथे. तर खूप सुंदर वाटलं ते बघायला.
तर हे आहे मंदिराचं मुख्य द्वार. तर मुख्य द्वाराला जाण्याच्या आधीच मला शिवने आवाज दिला होता की मम्मी हे बघितलं किती सुंदर आहेत, प्रेयर व्हील्स याला म्हणतात. आणि असं म्हणतात प्रेयर व्हील्सला आपण हात लावून असं स्पर्श केला आणि पूर्ण मंदिराला फेऱ्या मारल्यात तर मंत्रांचा उच्चार होतो पूर्ण मंदिरामध्ये आणि त्यानंतर ज्या काही आपल्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. तर मी यांना म्हटलं अहो बघा पूर्ण मंदिराला फेऱ्या घालून आपल्याला फेऱ्या मारायच्या आहेत, तर आम्ही आधी म्हटलं दर्शन घेऊन घेऊ आणि त्यानंतर फेऱ्या मारू. तर आपण कसं आपल्या मंदिरामध्ये जेव्हा जातो तर आधी सुरुवातीला घंटी असते, घंटी वाजवायची, दर्शन घ्यायचं आणि मग मंदिराला पूर्ण फेऱ्या मारायच्या. तर अशाच प्रकारे हे आहे. तर आधी दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराला फेऱ्या मारत मारत प्रेयर व्हील्स आहेत त्यांना स्पर्श करत फेऱ्या मारायच्या आहेत. तर आधी दर्शन घेऊ आणि हे मंदिर तुम्ही आतून बघू शकताय, खूप सुंदर असं मंदिर आहे.
काय
हे माणूस नाही, ते गुरु आहे, धर्मगुरू.
हे गुरु आहेत का?
हा, बुद्ध गुरु हे इथे येऊन गेले. ते मोठे गुरु टीव्ही ते दाखवलं असेल ना कधी कधी, बरोबर बरोबर.
हे इथे? हो हो, ते गुरु इथे येऊन गेलेले आहेत का?
हां हां, इथे येऊन गेले जेव्हा अं, चायनाने आक्रमण केलं होतं का, त्यावेळी तेव्हा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ते इकडे भारताने त्यांना शरण दिलं तिथं.
चायनाने आक्रमण केलं होतं तेव्हा. हो का? म्हणजे हो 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 ओके ओके.
धर्मशाळा नाही का, धर्मशाळा, तिथं मोठं त्यांचं आहे आणि हे इथं इथं येऊन गेलेले ते.
तर हे गुरु आहेत ते चायनावर आक्रमण झालं होतं त्यावेळेस ते इकडे आले, ते भारताने त्यांना शरण दिली ना.
हम्म.
ते इतके सुंदर सुंदर आहेत, बघू शकताय.
सांभाळ म्हणजे आश्रम.
तर आम्ही इथं मॉल रोडमध्ये आज संध्याकाळचं थोडंसं फिरतोय. थोडीशी शॉपिंग केली, म्हणजे शॉपिंग म्हणजे जास्त नाही, गरजेच्याच गोष्टी घेतली. शिवण्याला कॅप घेतली, तनूला आणि शिवला काय म्हणता का त्याला,
कोची नाही कोची, हा इकडचं कोची कोची.
ते वेगळ्याच टाईपचं स्वेटर आहे, वी आकाराचं असतं बघा, वरून घालायचं त्याला, म्हणजे स्लीव्स वगैरे नसतात, शॉल टाईप असतं, असं स्वेटर घेतलेलं आहे. आणि मला यांनी जबरदस्ती स्वेटर घेतलं, ॲक्च्युली मला गरज नव्हती पण जबरदस्ती घेतलेलं आहे. आणि आमच्या शेजारची जी आलिया आहे ना, तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये, तर आलियासाठी एक छोटंसं एक नॉर्मल मनालीवरून एक आठवण घेऊन चाललोय. तर मॉल रोड मी तुम्हाला दाखवते, संध्याकाळचं खूप गजबजलेला आहे आणि आम्ही बराच वेळचं फिरतोय संध्याकाळचं पाच वाजेपासून, तर छान वाटतंय. आणि आता सॉफ्टी घेतलेली यांनी दोघींनी पण, आणि मी पण घेतलेली आहे. हा आहे मॉल रोड मनालीचा, इतकं भरलेला आहे गजगज एकदम इतकं. आणि आम्ही पूर्ण मागं बॅक बॅक साईडने सगळीकडं फिरून आलेलो आहोत आणि सगळीकडे दुकानं शोधले आणि एकदम जिथं रिजनेबल रेटनी होलसेल रेटनी मिळत होते ना, आम्ही शेवटी तिथंच घेतलं. एका ठिकाणी ही जी कॅप शिवण्याला घेतली ना, ती विचारली तर ती थ्री हंड्रेड म्हणत होते आणि आम्ही सगळं फिरून आल्यानंतर एक ठिकाणी आम्हाला भेटली ते इथंच मॉल रोडमध्ये, तर वन फिफ्टीलाच भेटली, बघू शकता. आणि किती डिफरन्स, म्हणजे काही ठिकाणी थ्री हंड्रेडला आणि काही ठिकाणी वन फिफ्टीला. आणि याची क्वालिटी पण खरंच छान आहे, असं नाही की वन फिफ्टी होती म्हणून. आणि इथं हा मॉल रोड, आणि ह्या मॉल रोड बसलेला आहोत आम्ही सॉफ्टी खायला.
हे माणसासारखं टोपी घेतली. दाखव ग.
होय, कितीला दिलं तिने? हा का?
दाखव.
आपल्याकडे दीडशे दीडशेला घेतलं.
दाखव ना.
<laughs> चला चला.
माझं
अरे
हे बघा, अहो कलर खूप होते त्याच्यामध्ये.
छोटेवाले दीडशे तू घेतले ना, तो दीडशे होता.
छान आहे ना?
कुठे माहिती?
आज रात्रीचा मेन्यू आहे मनालीच्या हॉटेलमध्ये, बघू शकताय. रोटी थोडीशी एक साईडनी जळलेली आहे, पापड आहे, सॅलड आहे, काकडी, टोमॅटो, गाजर, राईस आहे, फ्लावर बटा बटाट्याची भाजी आहे आणि ही दाल मखनी आहे आणि ही पनीरची भाजी. तर अशा प्रकारचं जेवण आहे मनाली मनालीमध्ये.
एक मिनिट, एक भैया भैया ऐका ऐका. काल वाघ फॅमिलीचा अॅनिव्हर्सरीचा कार्यक्रम झाला, आपण केक कापला सगळ्यांनी. आज अ, सतीशचा बर्थडे काय, त्या बर्थडेचा आपण केक कापला नाही, त्यांनी मला आपल्याला नको केक, तरी सुद्धा श्रम साफल्य अपार्टमेंट नागपूरचा हो, आमच्या असं करा तुम्ही तिघीचे लोक, आम्ही आम्ही श्रम साफल्य धानोरी, आम तुमच्यापेक्षा आमची हे जास्त आहे, काय क्वांटिटी जास्त आहे. हा, त्याच्यानंतर नागपूरचे आमचे मामा स्पेशल, हा उपाध्यक्ष, ते उपाध्यक्ष अध्यक्ष अध्यक्ष उपाध्यक्ष.
नमस्कार.
तर या सर्वांतर्फे आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देऊ, राजकारणात, तुमच्या धंद्यात, तुमच्या नोकरीत खूप यशस्वी तुम्ही व्हावं.
वा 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 वा.
तसेच पुढील आयुष्यात तुम्ही तुम्ही आणि तुमचा परिवार निरोगी आणि स्वच्छ राहो आणि तुमच्या परिवार आमच्या सर्व श्रम साफल्य अपार्टमेंट आणि नागपूरचे आणि येरवड्याचे सगळे म्हणजे आपल्या परिसरात आहे, आमच्याकडून आई तुळजा भवानीकडून तुम्हाला एक लाख लाख शुभेच्छा.
अशा प्रकारे यांचा सुद्धा वाढदिवस साजरी झालेला आहे.
आयुष्यभर राहू दे. तुमचं राहू दे, तुमच्या प्रेमाबरोबर आमच्या सर्व नवरा बायकोचं आयुष्यभर राहू दे. तर आमच्या बायका पण लय मारतो. हा बस. ए यार.
डान्स करा, डान्स डान्स.
पाहिजे पाहिजे माझ्याकडे
म्हणजे
त्यांना आहे पाहिजे की सांगा त्यांना.
हो,
ओ डान्स करताय ते तुमच्या बर्थडेचा.
प्रभूची कृपा अशीच राहून दे. जनतेवर प्रभूची कृपा अशीच.
आमीन.
आईस्क्रीम खाऊया.
Ice cream party.
तू खूप टेन्शन मध्ये टेन्शन मध्ये पप्पाचा birthday टेन्शन मध्ये. नाही नाही कोणी पप्पाला खर्च.
एक महिनाभर नसतो. आता खायचं तर आता माझ्यावर चालायचं खाली.
तर अशा प्रकारे यांचं पण छोटंसं असं सेलिब्रेशन केलं. पण हे म्हटले केक वगैरे नको, त्यांनी सगळ्यांना मुलांना कॅडबरी वगैरे आणवली. आईस्क्रीम नको म्हटले, कारण की गारवा होता खूप आणि दुसरं उद्याकडे पण जायचं होतं बर्फामध्ये, त्यामुळे हे नको म्हटले. आणि खूप छान होते सगळेजण, सगळ्यांनी छान सेलिब्रेशन केलं.
सो हॅलो फ्रेंड्स, आमचे जेवण झालेले आहेत मस्तपैकी आणि आम्ही चाललो आहोत आता डिस्को डान्स करायला. <laughs> इथं क्लब आहे, तर क्लबमध्ये डान्स करण्याची सोय केलेली वाटतं त्यांनी वरती. तर जेवण करून घेतलेले आहेत आणि मी थोडंसं चेंज करून घेतलं आहे. अजून एक हा छान असा फ्रॉक घातलेला आहे, श्रेयाचा आहे ॲक्च्युली, तिला म्हटलं दे मला थोडंसं. तर आता हे बोलवत आहेत, तर जेवण करून आता मस्त डान्स करायला चाललो आहे. तर तिथं ना मुलींना अलाउड नाही, त्यामुळे मुलींना आम्ही रूममध्येच ठेवलेली आहे. सगळ्या मुली रूममध्ये, श्रेया आणि तिकडच्या पलीकडच्या रूममध्ये पण बाकीच्या चिल्लर पार्टी मुलं भरपूर आहेत, तर सगळेजण असे डिवाईड करून बसलेले आहेत. इथं टी व्ही चालू आहे आणि त्यानंतर आता त्यांना सोडून आम्हीच वरती चाललो, कारण ट्वेंटी वन पूर्ण झाले की तरच त्यांना. हां, तर मी चालले का व्यवस्थित बघा. तर तिथं ना कम्प्लीट एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे. येस बॉस. तर माझं लुक मला हे फ्रॉक फार आवडतात यार, कम्फर्टेबल पण असतात आणि छान वाटतात जरा. चला मस्त चालले.
तो इथं हॉटेलकडूनच रात्रीचं डिस्को नाईट असं क्लब ठेवलेलं होतं त्यांनी. आणि आम्ही सगळेजण आम्ही गेलो ना, तर त्यावेळेस सगळेजण कोणीच डान्स वगैरे करत नव्हतं, सगळे शांत बसलेले होते. म्हणजे आमची ग्रुपचे नाही, असे दुसरे जण. आणि आम्ही जशी एंट्री केली ना, तर आम्ही एकदम डान्स करतच एंट्री केली ना, असला धिंगाणा केला आम्ही, असं इतकं डान्स केला, इतकं सुंदर वाटलं, माइंड फ्रेश होऊन गेलं एकदम. डान्स आपल्याला जी गोष्ट आवडते ना, म्हणजे खास कर लेडीज लोकांनी बरं का, लेडीज लोकांना कसं हाऊसवाईफ असतात, तर त्यांना काही कुठे जाता येत नाही, तर लेडीज लोकांना ज्या गोष्टी नक्की आवडत असतील ना, त्या गोष्टी लेडीज लोकांनी सगळ्यांनी करावं. मला डान्स फार आवडतो, मला फार डान्स करायला आवडतो. मी भरपूर असा डान्स केला आणि आम्ही दोघांना यांना सुद्धा फार आवडतं. आणि त्यामुळेच आमचं कपल जे आहे ना, मेड फॉर इच अदर आहे एकदम. म्हणजे ज्या गोष्टी त्यांना आवडतात त्या गोष्टी मला पण आवडतात. आणि अशा प्रकारे आमचं नातं आहे दोघांचं. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भरपूर असा डान्स केला, एन्जॉय केला आणि आजचा दिवस होता तो मस्त मनालीमध्ये आम्ही सेलिब्रेट केला. आणि तुम्ही बघितलंच हडिंबा देवीचं टेम्पल होतं आणि त्यानंतर बुद्धिस्ट मंदिर होतं, मॉनेस्ट्री होती. खूप छान छान असे पॉईंट्स बघितले आणि आजचा दिवस मस्त खूप छान गेला आणि उद्याचा सुद्धा खूप छान जाणार आहे. उद्याचा व्लॉग नक्की बघा, मस्त असं बर्फामध्ये जाणार आहे. तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट्स पण करा आणि प्लीज तुम्ही कमेंट्स करत नाहीये, प्लीज नक्की नक्की कमेंट्स सुद्धा करा. पण यार आता इथं आमचाच धिंगाणा होता यार खरंच. आमच्या अक्षरशः त्या तिकडं एका साईडला तुम्ही दिसताय दिसतात की नाही मला माहिती नाहीये, पण दोन लेडीज होत्या, जापानच्या होत्या का कुठल्या होत्या काय माहिती, चायनीज होत्यात का काय समजलं नाही, पण डोळे बारीक होते त्यांचे मला इतकं नक्की कळतं. पण त्यांनी अक्षरशः आमचा दोघांचा व्हिडिओ काढला, श्रेयाचे पप्पा आणि मी दोघे नाचत होतो ना, तर त्यांनी आमचा व्हिडिओ पण काढला आणि त्यासारखे बघत होते आमच्याकडे नाही का. खूप म्हणजे त्यांनी सुद्धा एन्जॉय केला आणि सगळे अचानक बघायला लागले. इतके वेळ सगळेजण शांत बसलेले होते आणि आम्ही आल्यानंतर इतका धिंगाणा केला, मस्त वाटलं, एकदम माइंड फ्रेश झालं डान्स केल्यामुळे. सो चला तर मग आता आम्ही डान्स करून त्यानंतर वरती जाणार आणि मस्त झोपणार ताणू, कारण की फुल बॉडी आता थकलेली आहे, दिवसभर मस्त एन्जॉय झालेला आहे, भरपूर मस्त बघून आले पॉइंट्स. आणि आता गेल्यानंतर मी काय तुम्हाला आता त्यानंतर गुड नाईट करणार नाही, आत्ताच गुड नाईट करते. तर बाय, गुड नाईट. आणि व्हिडिओ असेच लाईक करत जा, प्लीज कमेंट करत जा आणि चला मग बाय, गुड नाईट.